आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
प्रत्येक आठवड्यात आंदोलन होणार, जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे यांचा इशारा. शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख पदाची सूत्र हाती घेताच दिपेश म्हात्रे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आभार मानले. यावेळी बोलताना म्हात्रे यांनी शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करणार, नागरी समस्यांबाबत प्रत्येक आठवड्याला शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलन करू, जिथं जिथं जनतेवर अन्याय होईल त्या ठिकाणी जनतेसोबत शिवसेना सक्षमपणे उभी राहणार.
मी आमच्या पक्षाचे प्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या पक्षाचे सर्व नेते, सर्व आमचे जिल्ह्यातील पदाधिकारी यांचे सर्वांचे आभार मानतो. मोठी जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ही जबाबदारी सक्षमपणे पार पाडण्याचा प्रयत्न मी करणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये शिवसेना मोठ्या प्रमाणात कशी वाढेल याच्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी मिळून प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यासाठी उद्धव साहेबांनी मला ही जबाबदारी दिली, त्यांचे खूप खूप आभार मानतो.
विकास कामं संथ गतीने सुरू आहे, काय सांगणार?
आता तुम्ही बघा, दर आठवड्याला शिवसेनेच्या माध्यमातून दर आठवड्याला एक आंदोलन आम्ही सुरू करणार आहे. महापालिका असेल, ST असेल, MIDC असेल, यांच्या विरोधात जिथे जिथे जनतेवरती अन्याय होईल तिथे तिथे शिवसेना सक्षमपणे जनतेच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करेल आंदोलनाच्या माध्यमातून.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.